Audio Jungle. Audio Jungle.
ताडगोळे म्हणजे उन्हाची काहिली कमी करणारे थंड मधुर रसदार फळ. सध्या ऊन दिवसेंदिवस वाढत असताना पनवेल शहरामध्ये ताडगोळ्यांची मागणीही वाढत आहे. निसर्गतः थंड असलेल्या या ताडगोळ्यामुळे शरीरातील उष्णता नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच शहरामध्ये एकशे चाळीस ते दीडशे रुपये डझन ताडगोळे मिळत आहेत. उन्हाच्या काहिलीमध्ये तहान भागवण्यासाठी देखील या फळाचा वापर होतो. त्यामुळे सद्यस्थितीत ताडगोळ्यांना मागणी वाढली आहे. यात मोठ्या प्रमाणावर पोषक तत्व आणि पाणी असून ताडगोळ्यांच्या सेवनामुळे इम्युनिटी सिस्टम मजबूत होण्यास मदत होते. ताडगोळ्यांमध्ये खनिज, लोह, पोटॅशियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन ए, बी, सी हे जीवनसत्व आढळतात. त्यामुळे एकंदरीतच हे फळ शरीरासाठी खूप उपयुक्त ठरतं. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.